श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सर्वांचे चांगले हो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, विचारांचा गोंधळ तुझ्या डोक्यातून आता थांबव. आता तुझी चांगली वेळ येणार आहे. जीवनात पुढे जायचे असेल तर सर्वप्रथम तू बहिरा हो, कारण जास्तीत जास्त लोकांचं बोलणं हे मनोबल कमी करणारच असतं, प्रोत्साहन देणारं नाही. जी व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा पण चुकीचाच अर्थ काढते बाळा, त्या व्यक्तीला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ घालू नका. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यातून जाणार असेल तर तुम्ही बिनधास्त तिला मोकळे करा तुमच्या आयुष्यातून आणि तुमचं मनोबल तुम्ही खचू देऊ नका. या जगामध्ये हरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही माझ्या लेकरा. आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली, सक्सेसफुल झाली तरी त्याच्यावर कोणीही आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला तुम्ही सांगत बसू नका आणि आपला आनंद कोणाच्या समोर देखील व्यक्त करू नका. हे ऐकायला जरी वाईट वाटलं वाटत असेल तरी हेच सत्य आहे, कारण जर तुम्ही एखाद्याला तुमचं दुःख सांगितलं तर तुमच्याकडून तो रडून ऐकेल आणि दुसऱ्यांना ते तुम्ही हसून सांगेल. आणि तुमचा आनंद जर त्यांच्या पुढे तुम्ही मांडला तर त्याला तो वरवर जरी तुम्हाला दाखवत असेल की तोही आनंदी आहे, पण आतून तो खरा आनंदी नसतो. त्याला फार वाईट वाटत असते आतून, त्याला आपलं चांगलं झालेलं पाहवत नाही. सहमत असाल तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा आणि मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करून हा सुंदर संदेश शेवटपर्यंत ऐका. ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याची सफलता देव कधीही थांबवत नाही. एक दिवस तुम्हाला तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्या समोर होतं, पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात. लोक काय म्हणतील, लोक काय बोलतील याचा विचार तुम्ही करत राहिलात. त्यामुळे लोक सगळे नावं ठेवायला येतात, पोसायला नाही. लोकांच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही. त्यामुळे आपला दृष्टिकोन आणि आपले विचार तुम्ही सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि चांगले ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, जैसी दृष्टी वैसी सृष्टी. अरे तू ज्या भावनेने, ज्या नजरेने तू बघशील तुला जग सुद्धा तसंच दिसेल. त्यामुळे तुझी दृष्टी चांगली ठेव, तुझे विचार चांगले ठेव, तू सकारात्मक राहा, सकारात्मक विचार कर आणि सकारात्मक लोकांमध्ये राहा. माझे विचार तू तुझ्या जीवनात अवलंब आणि त्यानुसार तू तुझे कर्म करत राहा. बघ तुझ्या जीवनात आनंद, सुख, समृद्धी, यश हे आल्या वाचून राहणार नाही. हा विश्वास जर तुमचा तुमच्या स्वामींवरती असेल तर प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ मी तुमचा, तुम्ही माझे असे लिहायला विसरू नका. आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. नेहमी चांगल्या लोकांच्याच संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा हा बदामापेक्षा महाग असतो.
जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान हे होत राहील हे निश्चित. जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीच तुमची कदर करणार नाही. कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दामून त्रास देणे हे सगळ्यात मोठं पाप आहे. हे पाप आपल्या हातून घडता कामा नये याची तुम्ही दक्षता घ्यावी. जर का तुम्ही दुसऱ्याला दुःख दिले तर आपल्याही आयुष्यात दुःख येणार हे निश्चित. तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील, कारण त्यांना माहीत असतं जेवढं अशा माणसांच्या जवळ राहिलं तेवढं याचं दुःख ऐकत बसावं लागेल. आणि तुम्ही सफल झाला तर लोकांना तेही आवडत नाही. हे जग मोठे विचित्र आहे. दुःखी माणसाची मदत करत नाही आणि सफल माणसाला खुश देखील राहू देत नाही. ते त्यांचे अतोनात प्रयत्न करत राहणार आपल्या दुःखी आपल्याला दुःखी ठेवण्यासाठी, आपल्याला संकटात आणण्यासाठी. त्यामुळे अशा माणसांना तुम्ही तुमच्या आयुष्यात थारा देऊ नका. स्वतःला असं कधीही तुम्ही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं आहे हे फक्त आणि फक्त तुमच्यावरती आहे, नाहीतर कोणीही येईल आणि तुमचा फायदा घेऊन जाईल, तुमचं मन तोडून जाईल. तर आता तुमच्यावरती ते सगळं अवलंबून आहे की तुम्हाला लोकांसाठी जगायचं आहे की स्वतःसाठी. तुम्ही स्वतःसाठी जगा, स्वतःची स्वप्ने पूर्ण करा, दुसऱ्यांकडे अपेक्षा ठेवू नका, कारण दुसऱ्यांकडे ठेवलेल्या अपेक्षा यांचा भंगच होत असतो. स्वतः तुम्ही अपेक्षा ठेवा स्वतःवरती आणि त्या पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करा आणि आपल्या यशाच्या मार्गाने चला. जर का तुम्ही चांगल्या मार्गाने चालत असाल तर स्वामी माऊली नेहमी तुमच्या पाठीशी असतात. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. हे कलियुग अर्थात आणि कामच युग आहे. याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्यासोबत तेव्हाच नातं ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचं तुमच्याकडे काही काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे मिळत राहतील, तेव्हाच ते तुमच्यासाठी कॉन्टॅक्ट ठेवतील. जी व्यक्ती स्वतःवरच खुश नाही तर ती व्यक्ती जगातील कोणतीही सुख मिळाली तरी सुखी राहू शकत नाही. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आनंदी राहण्यासाठी, सुखी राहण्यासाठी पैशाची गरज नाही. हा, आपल्या दैनंदिन जीवना भागवण्यासाठी पैसा पाहिजे, पण आनंदी जीवन जगण्यासाठी पैशाची अजिबातच गरज लागत नाही. आपल्याला आपल्या मनावरती ते आहे की आपल्याला आनंदी राहायचं की दुःखी. त्यांच्या पडत्या वेळी आपल्याकडे मदत मागण्यासाठी तर सगळेच येतात, पण आपल्याला जेव्हा खरी मदतीची गरज असते तेव्हा आपल्याला मदत करणारं कोणीच नसतं. सगळे आपल्या दुःखातून निघून जातात. आपले लोक तर तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून येणारे जाणारे लोक सुद्धा करत असतात. ज्यांनी आपल्या वाईट काळात चांगली वेळ आणून दिली अशा माणसांना आपल्या आयुष्यातून आपण जाऊ देऊ नका, आणि ज्यांना वाईट वेळेत आपल्याला आपली साथ सोडली अशा माणसांना आपल्या आयुष्यात तुम्ही परत थारा देऊ नका. जर एखादी इच्छा पूर्ण नाही झाली तर क्रोध वाढतो, राग वाढतो, आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो.
त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला धैर्य ठेवून, संयम ठेवूनच राहावे लागते. फक्त तुम्ही स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा. स्वामी माऊली आपल्या पाठीशी सदैव आहेत. आपला विश्वास त्यांच्यावरती असायला पाहिजे आणि आपण सर्व निशंक त्यांच्याकडे सोपून आपण फक्त निस्वार्थ भक्ती त्यांची करायला हवी, त्यांचे नामस्मरण करायला हवे. जर सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि हाच तर निसर्गाचा नियम आहे. तुम्ही जे द्याल, जे तुम्ही पेराल तेच उगवेल, तेच वापस येईल. ब्लेडची धार खूप जास्त असते पण ती झाड कापू शकत नाही. कुऱ्हाड मजबूत असते पण केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस त्याच्यामधील गुणानुसार श्रेष्ठ असतो. म्हणून स्वतःची तुलना कधीही तुम्ही दुसऱ्यांबरोबर करू नका की तो असा आहे, तो असा आहे, माझ्याकडे हे नाही, त्याच्याकडे हे आहे. हा हेवादेवा तुम्ही बंद करा. सर्व गुण संपन्न असा माणूस कोणीच नाही. जो कोणी जन्माला आला त्याच्याकडे एक, प्रत्येकाकडे एक वैशिष्ट्यपूर्ण असे काहीतरी आहे. आपल्यातील तो ते ती गोष्ट आपण आपण जाणून घ्यायला पाहिजे आणि त्यानुसार आपण आपले जीवन जगायला पाहिजे. आपल्यामध्येही काही सुप्त गुण असतात, ते आपणच आपले ओळखायला हवे आणि त्यानुसार आपण आपले आयुष्य जगायला हवे. मेहनतीचे फळ आणि अडचणीत उत्तर उशिरा का होईना ते नक्कीच मिळत असतं. त्यामुळे तुम्ही मेहनत करत राहा, नक्कीच तुम्हाला त्या गो- त्याचं फळ भेटणार आहे. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आयुष्य जगताना मौन राहणं खूप आवश्यक आहे, पण जेव्हा वेळ मर्यादेची येते त्याच वेळेस मात्र शस्त्र हातात घेणं जास्त गरजेचं असतं. तुम्हाला जर कधी काही बनायचं असेल तर एका गरुडाप्रमाणे बना, पण पोपट कधीच बनू नका. कारण पोपट नुसता बोलतो पण तो उंच उडू शकत नाही आणि गरुड फार कमी बोलतो पण खूप उंच भरारी घेतो. गरुड हा इतर पक्ष्यांचा राजा सुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही पोपट न बनता गरुड बना. गरुड एकटाच उडतो, गरुड एकटाच उडेल, परंतु चिमणी किंवा इतर लहान पक्ष्यांना बरोबर कधीच घेऊन उडणार नाही. गरुड एकतर नेहमी गरुडांसोबतच उडतो किंवा एकटाच. आणि हेच आपल्याला आपल्या आजूबाजूच्या निगेटिव्ह लोकांपासून दूर राहायला शिकवतं आणि अशा लोकांपासून दूर राहणे हेच योग्य. काही फरक पडत नाही आपण एकटे असू, कारण हीच ती वेळ आहे, हीच संधी असते स्वतःला जाणून घेण्याची. जेवढे तुम्ही एकटे राहाल तेवढे तुम्ही स्वतःला आत्मसात कराल, स्वतःला ओळखाल. त्यामुळे तुम्ही अशा वायफळ लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहिलेले बरे. गरुडाची दृष्टी खूप स्पष्ट आणि खूप मजबूत असते. गरुड आपली शिकार पाच किलोमीटर अंतरावरून सुद्धा पाहू शकतो आणि एकदा का त्याने आपले ध्येय पाहिल्यावर ते कितीही कठीण असू देत, ते तो आपले ध्येय साध्य करूनच विश्रांती घेतो. यातूनही खूप मोठा धडा आपल्याला शिकण्यासारखा आहे. म्हणजेच तुम्ही तुमची दृष्टी आणि तुमचं ध्येय हे स्पष्ट ठेवा, दूरदृष्टी ठेवा आणि ते मिळवणं कितीही कठीण असलं तरी तुम्ही ते मिळेपर्यंत मागे हटू नका, अगदी गरुडाप्रमाणेच.
गरुड कधीही मेलेला प्राणी खात नाही, तो नेहमी जिवंत प्राण्यांचीच शिकार करतो. आणि हेच आपल्याला शिकवते की आपला भूतकाळ हा मृत झालेला आहे. त्यामुळे त्या कुजलेल्या विचारांकडे तुम्ही लक्ष देऊ नका. आपल्या नवीन जीवनावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा, फोकस करा. तुमच्या भूतकाळातील जुन्या आठवणी तुम्हाला दुखावतात, त्यांना जिथे आहे तिथेच त्यांना सोडून द्या. आणि तुमच्या भूतकाळाची स्वतःची जागा आहे, त्याला तुमच्या वर्तमानात स्थान देऊ नका. कारण एकदा तुमचा भूतकाळ तुमच्या वर्तमान काळात आला तर मग तुमचा भूतकाळ तुम्हाला कधीही वर्तमानात राहू देणार नाही. तुमच्या भूतकाळात तुमच्यासोबत कितीही वाईट घडले असेल पण ते घडून गेलेलं आहे, त्यामुळे ते आता जास्त महत्त्वाचं नाही. ते सर्व विचार, आठवणी आता मृत झालेले आहेत, त्यांना सोडून देणं ह्यातच सर्वात योग्य आणि उत्तम पर्याय आहे. जेव्हा वादळ येतं तेव्हा गरुड खूप उत्तेजित होतो. पाऊस पडला की सगळे पक्षी लपून बसतात, पण गरुड खूप एन्जॉय करत असतो. जेव्हा जोरदार वारा वाहतो तेव्हा गरुड त्या वाऱ्याच्या मदतीने अधिक उंचीवर झेप घेऊ इच्छितो आणि उंच उडताना तो उंच इतका उडतो की तो ढगाच्या वरही पोहोचतो. आणि यातून आपल्याला खूप मोठी शिकण्यासारखी गोष्ट आहे. संकटातही मजा शोधायची असते, नाहीतर छोटी छोटी संकट मोठी वाटायला लागतात आपल्याला. कारण कोणीतरी म्हटलंच आहे की प्रत्येक मोठं आव्हान आपल्यासमोर एक उत्तम संधी घेऊन येत असतं. आणि त्या गरुडाप्रमाणे तुम्हीही तुमची संधी ओळखली पाहिजे. आणि ज्या दिवशी तुम्ही त्या संधी ओळखताल त्यावेळेस सर्व अडचणी तुमच्या हाताखाली असतील आणि तुम्ही त्या अडचणींवर मात केलेला असताल. आलेल्या संधींना, आलेल्या संकटांना तुम्ही घाबरू नका. त्या संकटाचं, त्या संधीचं तुम्ही सोनं करा. गरुड नेहमी त्याच्या घरट्यातून मऊ गवत काढून टाकतो, जेणेकरून गरुडाचे पिल्ले त्यात आरामात राहू नयेत. कारण एकदा जर पिल्लाला तशीच सवय लागली तर ते तिथेच राहायला लागतील आणि ते आळशी होतील. तर गरुड हा पक्षी असून देखील त्याला हे माहीत आहे की कम्फर्ट झोनमध्ये कधीच ग्रोथ होत नाही, वाढ होत नाही, प्रगती होत नाही. आपण तर माणूस आहोत आणि माणूस असूनही अनेक लोकांना हे समजत नाही की तुम्ही जितके कम्फर्ट झोनमध्ये राहाल तितकेच तुमचे आयुष्य, तुमचे भविष्य अधिक अवघड होईल. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्यात कोणतेही संकट आले, कितीही दुःख आले तरी त्या संकटांना, दुःखांना तुम्ही घाबरून जाऊ नका. आलेल्या परिस्थितीशी तुम्ही दोन हात करायला शिका आणि स्वामींवरती विश्वास ठेवा. आपली स्वामी माऊली नेहमीच आपल्या पाठीशी आहे. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर तुमच्या जीवनात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. कितीही वाईट गोष्ट असू दे, कितीही अशक्य गोष्ट असू दे, त्या सर्व चुटकीसरशी शक्य होतील, कारण आपल्या पाठीशी स्वामी माऊलींचा हात आहे. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून बाजूची घंटी देखील तुम्ही दाबा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा, कारण महाराजांची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.